महाराष्ट्रीयन घरामध्ये कसं असतं, आता एखाद्या गृहिणीला कंटाळा आलाय म्हणून ती म्हणते चला झटपट असं वांग करून टाकते. एखादी म्हणते आज पाहुणे येणार आहेत, काहीतरी छान झालं पाहिजे म्हणून छान असं भरलेलं वांग मस्त चमचमीत करते. एखादी काय म्हणते मला काहीच आवडत नाही मग वांग खाते, अशा पद्धतीनं सुद्धा वांग केलं जातं. म्हणजे बघा ना, वांग ही जी भाजी आहे त्याचे अनेक प्रकार आहेत. तुम्ही फोडीचं वांग करू शकता, उभे काप करून वांग करू शकता, वांग्यामध्ये बटाटा घालून त्याची भाजी करू शकता किंवा सुक्कं मस्त चमचमीत असं भरलेलं वांग करू शकता किंवा रस्सा भाजी करू शकता. वांग कुठेही आणि कधीही आणि कशाही पद्धतीनं व्यवस्थित असं फिट होतं. पण ही वांग्याची भाजी करत असताना बऱ्याचशा जणींना काही काही अडचणी येतात. जसं की आता एखादी नवीन लग्न झालेली मुलगी आहे आणि नेमकं भरलेलं वांग करते मोठ्या उल्हासाने, पण काय होतं वांग अर्ध शिजतं अर्ध कच्चं राहतं आणि आता मसाला छान चमचमीत झाला पाहिजे याच्यासाठी त्याच्यामध्ये आपण काय काय टाकणं गरजेचं आहे या सुद्धा बेसिक गोष्टी तिला माहिती नसतात. तर त्याच्यासाठी आजची आपली ही रेसिपी एकदम छान मस्त तर्रीबाज झणझणीत असं आज आपण भरलेलं वांग म्हणजेच मसाला वांग करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपण चार माणसांसाठी ही भाजी करत आहोत, तर त्याच्यासाठी इथं मी प्रत्येकी एका माणसाचे दोन अशा पद्धतीने वांगे घेतलेले आहेत. तरी एक वांग एक्स्ट्रा घ्यायचं म्हणजे काही प्रॉब्लेम येत नाही. वांग घेतल्यानंतर हे आपल्याला अशा पद्धतीनं चिरून घ्यायचं आहे आणि वांग चिरलं की लगेच आपल्याला पाण्यात टाकून घ्यायचं. मसाला वांग करतोय म्हटल्यानंतर मसाला हा आलाच तर तो मसाला आपल्याला तयार करायचा आहे. तर त्याच्यासाठी नेहमी काय करतो आपण, ज्यावेळेस भरलेलं वांग करायचं असतं शेंगदाणे आणि खोबरं वापरतो. पण जर तुम्हाला जास्त प्रमाणात हे वांग करायचं असेल तर फक्त शेंगदाणे आणि खोबरं वापरून चालत नाही. तर आचारी लोक काय करतात त्यावेळेस मगजबी वापरतात. आता हे मगजबी तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये खूप इझिली आणि स्वस्त अशा पद्धतीने अवेलेबल होतात. भाजून घेतलेले हे मगजबी साधारण आपण दोन चमचे याच्यामध्ये टाकून घेऊया. त्याच पद्धतीनं इथं आपण तीळ घेतलेले आहेत आणि हे तीळ सुद्धा भाजून घेतलेले आहेत. इतर वाटण करायच्या अगोदर काय करायचं, हे मगजबी आणि तीळ अगोदर बारीक करून घ्यायचे, कारण की मग जर यात ओलसर पदार्थ पडले तर तीळ व्यवस्थित असे बारीक होत नाहीत. तर हे अगोदर आपण फिरवून घेऊ. तीळ आणि मगजबी याची पावडर करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत खोबरं. तर हे खोबरं मी न भाजता घेतलेलं आहे, तुम्ही भाजून सुद्धा घेऊ शकता. भाजून घेतलेले शेंगदाणे, पाव कप शेंगदाणे आणि पाव कप खोबरं टाकून घेतल्यानंतर आता इथं आपण आलं आणि लसूण टाकतोय. लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि साधारण एक इंच आल्याचा तुकडा, खूप सारी फ्रेश अशी कोथिंबीर. आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचंय, एकदम छान बारीक असं हे आपल्याला वाटून घ्यायचंय.
आपलं वाटण इथं तयार झालेलं आहे, काढून घेऊयात. इथं तुम्ही हे वाटण बघू शकता, एकदम बारीक असं आपल्याला हे करून घ्यायचंय. याच्यामुळे काय होतं, आपली जी भाजी आहे ना ती असं वांग वेगळं आणि रस्सा वेगळा असं होत नाही, छान अशी एकसारखी मिळून येते. आता मसाला वांग करतोय म्हणजे खूप सगळे मसाले त्यात टाकलं पाहिजे असं नाहीये. तर मसाला वांग्यामध्ये एक महत्त्वाचा पदार्थ असतो तो म्हणजे हा काळा मसाला. आणि हा मसाला जर तुमचा परफेक्ट अशा पद्धतीचा, परफेक्ट अशा चवीचा असेल ना तर फक्त काळा मसाला, हळद आणि मीठ टाका, तुमची भाजी चविष्टच होणार. आणि हे जे तिखट आहे ते मी तुम्हाला अवेलेबल करून दिलेलं आहे. दीड ते दोन वर्ष तुम्ही आरामशीर साठवून ठेवू शकता फ्रीजच्या बाहेर. अशा पद्धतीचा काळा मसाला मी तुम्हाला तयार करून देते आणि कोणाला जर हवा असेल तर जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती व्हॉट्सअप करा. आता या वाटणामध्ये नेहमीप्रमाणेच हळद, बेडगी मिरची टाकतेय, पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल टाकायची तर नाही टाकली तरीही चालेल. आणि हे काळं तिखट, आता तुम्हाला ही भाजी किती तिखट करायची आहे, किती चमचमीत करायची आहे त्या हिशोबाने तुम्ही हे काळं तिखट टाकायचं आहे. इथं मी दोन छोटे चमचे टाकलेले आहेत. मीठ. तर हे सगळं आपण व्यवस्थित असं एकत्रित करून घ्यायचंय. मसाला वांग्याचा मसाला तयार झालेला आहे. आता आपल्याला हा मसाला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं व्यवस्थित असा दाबून मसाला भरून घ्यायचा. आता आपण फोडणी करणार आहोत, तर त्याच्यासाठी गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे. मसाला वांग करतोय, चमचमीत करतोय म्हटल्यानंतर तेलाचा चमचा एखादा याच्यात जास्त जाणारच, तरीही जर तुम्हाला नको असेल तर कमी ठेवलं तरीही चालेल. कढईतलं तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण टाकणार आहोत एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं. कढीपत्ता मी टाकत नाहीये कारण की सध्या कढीपत्त्यावरती रोख पडलेला आहे. आणि ही वांगी या तेलामध्येच टाकून घ्यायची. हा जो मसाला आहे तो लगेचच टाकायचा नाही, अगोदर ही वांगी हलवून घ्यायची. काय होतं माहितीये का, आपण आहे ना अशा पद्धतीनं ही वांगी तेलामध्ये परतून घेतो आणि तेलात वांग परतलं की एखाद दोन मिनिटानंतर याच्यात पाणी टाकतो. पण ते पाणी आपण कशा पद्धतीचं टाकतोय हे खूप जास्त महत्वाचं आहे ज्यावेळेस आपण वांग करतो. आता या स्टेजला इथं वांग गरम झालेलं आहे अर्धवट आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही गार पाणी ओतलं तर हे वांग दांडरतं. मग दांडरल्यामुळे काय होतं, अर्धा भाग शिजतो आणि अर्धा भाग कच्चा राहतो. तर त्याच्यामुळे पाणी ओतायची पण याच्यात घाई करायची नाही. एकतर हे वांग पूर्णपणे आता कच्चं आहे, थोडंसं आणखीन हे तेलामध्ये तळून घ्यायचं आणि नंतर पाणी ओतायचं. आणि ते पाणी सुद्धा गरम किंवा कोमट अशाच पद्धतीचं ओतायचं, म्हणजे वांग एकसारखं असं शिजलं जातं.
आता या स्टेजला आपण याच्यामध्ये आपला जो शिल्लक राहिलेला मसाला आहे ना तो टाकून घ्यायचा आहे. मसाला टाकल्यानंतर सुद्धा आपण एखाद मिनिट हे असं हलवून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर हे पाणी मी गरम करून घेतलेलं आहे आणि तुम्हाला किती रस्सा करायचा आहे त्या हिशोबाने याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं, हलवून घ्यायचंय. ओके, आता हे आपण झाकून ठेवायचं. तर अगदी एक दहा मिनिटांमध्ये छान मस्त लो फ्लेमवरती हे वांग मी शिजवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त असा वांग्याला रंग आलेला आहे आणि वांग एकसारखं शिजलं गेलेलं आहे. ते तुम्हाला कट करून देखील दाखवते. पण वांग जर एकसारखं शिजलं नसेल ना तर असा एकसारखा याला रंग येत नाही. अर्ध वांग वेगळ्या रंगाचं दिसतं आणि अर्ध वांग वेगळ्या रंगाचं दिसतं. तर छान अशा पद्धतीचं हे वांग झालेलं आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला कशाची कमतरता वाटतीये का? कारण की मला तर वाटतेय बाबा कुठलीही भाजी तयार झाली की याच्यावरतीच माझा शेवट होतो. खाण्यासाठी भाजी तयार. तर हे बघा आपलं वांग व्यवस्थित असं शिजलं गेलेलं आहे, मौसूद असं हे वांग झालेलं आहे. तर मी ज्या पद्धतीने हे वांग तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे, जी टिप वापरलेली आहे ती नक्की ट्राय करा. आज आपण तयार केलेली ही मस्त झणझणीत अशी वांग्याची भाजी तुम्ही भाकरी, चपाती, पुरी, भात कशाबरोबरही सर्व करू शकता. आणि मी तयार केलेली वांग्याची भाजी आणि तुम्ही वांग्याची भाजी जी तयार करता त्याच्यामध्ये काय फरक आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच पद्धतीच्या छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Recipe Show नक्की सबस्क्राईब करा. उद्या रात्री ठीक नऊ वाजता भेटूयात आणखीन एखाद्या छान अशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.